तुम्हाला आमचं थोडंसं रान दाखवत आणि सूर्य पहा कसा आलाय.
ये सबसे बड़ी है दो.
सगळ्यांना सांग आता अण्णा काका.
तर चलात मग दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर हेल्थ सेंटरने दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज आहे संडे. तर उठल्यानंतर आंघोळ वगैरे आवरून पटपट सचिन आणि मी हेल्थ सेंटरमध्ये गेलेलो आहे.
आयुर्वेदिक डॉक्टर पण सगळ्यांना पण घेतो. तर त्यांनी काय तिथून.
तर कोकोनट वॉटर आहे ना हेल्थसाठी चांगलं असतं आणि आज उपवास पण होता, तर म्हटलं चलात मग आज कोकोनट वॉटर पण घेऊन यावं का, तर साबुदाणा वगैरे खायला मना केलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे म्हटलं चलात आणि कोकोनट वॉटर पिलेलं खरंच चांगलं असतं. हालत पाहू शकताय, खूप फुफुट आहे आमची तर, त्यामुळं गाडी किती खराब झाली. परी स्वच्छ करते, परी रेडी झाली पण म्हटली मी क्लिनिंग करून घेते आणि कॅमेऱ्यात दिसत पण नसेल एवढी गाडी खराब झालेली आहे. बाबू बघा आमचा बाबू कसा बघतोय. <laughs> तुला फिरायला जायचं का? जायचं का आपण बाहेर जायचं का फिरायला? चला उठ उठ चल चल. हे पा उठला. आणि खरंच याचे रिझल्ट आत्तापर्यंत तरी खरंच छान आहेत, एकदम फ्रेश फ्रेश वाटतं आणि दिवसभर विकनेस जाणवत नाही. आणि आपण ज्यावेळेस चहा घेतो ना तर चहामध्ये जी साखर आपण वापरतो, तर माझं साखरेचं पण प्रमाण जास्त होतं, मला गोड चहा आवडतो, तर ते नाही ना डोळ्यावरती एक वेगळी झुंदी येऊन जाते. खरंच चहा शरीरासाठी हानिकारकच असतो. तर चहा बंद केल्यापासून एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. तर आत्ता 5 वाजलेले आहेत आणि आज उपवास आहे तरी पण असं एकदम फ्रेश वाटते.
मराठीत आता मी घरी जाऊन सगळ्यांना काय सांगू?
<laughs>
सगळ्यांना सांग आता अण्णा काका चांगले इथं, आता पाय दुखायचा कमी झाला या.
आणि तात्यांना?
आता तात्यांना पण म्हणा आता चांगले झाले तर काही दुखत नाही आता. आता काळजी करू नका.
तुम्ही नाश्ता करा, चहा आणि टोस्ट.
हा, थोड्या वेळाने चहा आणि टोस्ट खातो. तुम्ही सगळेजण घरी जाऊन या.
ये देखो मेरे
काय सांगायचं आता घरी जाऊन, काय विचारायचं सांगायचं तात्या बाबांना?
मम्मी.
काय नाही, तात्यांचं बरं आहे का असं?
व्हिडिओ चालू बस.
तात्यांना म्हणा आमची काय काळजी करू नका.
बरं.
और
त्यांचं काही टेन्शन घेऊ नका म्हणा आपण.
और क्या बताना?
और कुछ भी नहीं, इतना ही.
तर CNG भरण्यासाठी जायचं आहे. तर आम्हाला नजदीक 2-3 CNG pump आहेत, पण घरीच निघालोय तर म्हटलं त्या साईडला जो नजदीक आहे तिथे जावं. आणि तिथं केव्हा पण म्हणजे जास्त गर्दी पण नसते आणि CNG पण इझिली अवेलेबल असतो. आजारी आहेत पण आजोबांच्या फेवरेट जी गोष्ट आहे, जी त्यांना मनापासून आवडती, ती घेण्यासाठी परी गेलेली आहे स्वीटमध्ये. तर त्यांना आहे ना लस्सी आवडती. तर खूप आजारी होते, त्यांचं म्हणणं असतं तू येताना तुला जे वाटेल ना ते घेऊन येत जा. तर त्यांना ती गोष्ट आवडती. आणि ऑरेंज वगैरे भरपूर आहेत घरी, तर म्हटलं चला आता लस्सी घ्यावी. म्हणजे त्यांची आवड पण लक्षात ठेवली पाहिजे, त्यांना त्रास पण नाही झालेला. कोकोनट वॉटरने त्यांना त्रास होतो, मग म्हटलं लस्सी घ्यावी. सचिनचं म्हणणं आलं लस्सी घेऊया आपण. आणि डोक्यात अजून खूळ आहेच फिरायला जायचं, तर म्हटलं जाऊ दे, देवाचं ठिकाण आहे, उज्जैनला जायचं चाललंय सचिनचा प्लॅन, तर बघूयात.
मम्मी सोडा ना पप्पांना. ऐकलं का आई?
डन झालं, डन <laughs> Done done.
डन. 9 तारीख डन.
mummy सोड.
9 तारखेला जायचं चाललंय त्यांचा प्लॅन, फ्रायडे सॅटर्डे संडे 3 दिवस.
शुक्रवारी.
आता घरी एवढं ऍडजस्ट करायचं सोपं नसतं. माणसाला वाटतं की महिला जाऊन देत नाहीत, पण 3 दिवस घर चालवायचं आणि त्यातली त्यात आम्ही तिघं वगैरे असतो तर ठीक होतं, पण घरी आजारी पेशंट आहे, म्हणजे अण्णा भाऊजी आहेत घरी, त्याचबरोबर लहान मुलं पण आहेत, त्याच्यामुळे थोडंसं डिफिकल्ट असतं. पण ठीक आहे, केव्हा तरी ऍडजस्टमेंट केली पाहिजे.
अगं, हे नकटे.
उठव की
ये देखो हमारी शेळी है, ये सबसे बड़ी है दो और तीन छोटे है। देखो उधर एक बेटा है, गिर गया.
तात्या बाबा, उठा उठा, बरं वाटतंय का?
ओ तात्या, बरं वाटतंय का?
बरं वाटतंय.
उठा.
हा.
तात्या बरं वाटतंय का?
बरं वाटतंय.
धरा लस्सी तुम्हाला आणली.
लस्सी आहे.
लस्सी आणली, लस्सी प्यायला. आता नका पिऊ पण बघा तुमचे.
थोडं थोडं पाजा.
थोडं थोडं प्यायचं.
देऊ का?
येतंय का बसायला?
बस बस.
तात्या, देऊ का फोडून?
पायाचं आता किती सुकलंय बघा.
आता देऊ का थोडं?
प्यायला काय?
हा?
द्या.
हे बघा.
हो, कसलं झालंय बघितलं का आता?
हा?
काय झालंय?
त्या पायाचं किती सुकलंय.
सुकलंय सुकलंय उलट.
हा?
सुकलंय उलट ती.
कसलं झालंय?
ते आता दाखल्या पडत्यात.
औषध लावलंय का?
हा?
औषध लावले का तुम्ही?
हा.
होय, कसलं झालंय?
नाही उलट ती सुकून आता बरं होईन उलट. बरं होईन.
ह्या हिथंच हिथंच व्हायची झाले चिखल्यावानी.
नाही. होईल होईल ती पण होईल.
हा ते आता दफलं निघायला लागलं.
थोडे द्या.
द्या, तिला नको आजारी.
उदे उदे या. का द्या, डोळे नाही द्या बरे.
नको. तुम्ही प्या.
त्या दिवशी असंच उभा होता ह्यो.
मी असं टाकायचं थोडंसं.
हा.
मध्ये आला.
तर की ग्लास.
कालची बांधवाली त्या माणसाने ते काय ती लशी आली तशी.
पिली का नाही?
मम्मी.
आता उदे उदे.
हा खायचं थोडं. पडा.
सरा, पलीकडे सर.
आपण लय वाली फोन.
ए मम्मी, बसले जा. मी बसले नाही.
बघू.
इकडे बघ, हाय करा.
लावला.
पण तो चालतो का विचारलं?
आणि सगळी म्हणते की गायदोडच्या पाल्याचा मलम करा. काय केलं, आणला धुतला आणि मिक्सरमध्ये बारीक केला आणि त्याचं पिळून काढलं रस, आणि ते रस पिळून काढून ती शिजाव गाम्याला ठेवलं, जाळ घातला खालून, आटून दिलं, त्याच्यात तूप टाकलं, त्यात हळद टाकली, त्यात यान टाकलं.
बरंच काय काय टाकलं.
हम जा रहे हैं अभी हमारे खेत देखने के लिए. चलो, ये प्रांजल है, चलो चलो.
<laughs>
कापलं रे कापलं. चलो आओ मेरे पीछे आओ.
सँडलनी पाय ही होईल हा. तर आता मी आहे ना तुम्हाला आमचं थोडंसं रान दाखवते आणि सूर्य पहा कसा आलाय. मुंबई. हां, हे बघा, हा गायांचा घास आणि इकडं मुलांची मस्ती चालू आहे आणि घर वरतीच आहे, जवळच आहे घर.
तिकडे जा प्रांजल, तुला घे गा.
आणि डोंगर पहा किती जवळ आहे घराच्या ह्या साईडला पण आणि पूर्ण साईडने डोंगरच आहेत. गावाकडची मजाच वेगळी असते, रानात फिरायला वगैरे मस्त एन्जॉय करते तो.
हात दे, मी पण असंच केलं शेतात. थांबे ग बस, टाकले मी.
मोये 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 मोये.
हा.
Tata bye bye,
ये देखो अभी हम जा रहे पंप.
tata bye bye.
Bye.
चला घ्या त्याच्यावरती.
लोकांची घरी जायची गडबड शेतातनं.
बघा ना आता संध्याकाळचा टाइम झालाय, हे काय बकरे पण घरी निघालेत.
मगाच्या बाया तशा आल्यात का?
बहुतेक.
अर्ध्या.
गावाकडची आहे ना हीच एक गोष्ट छान असते की संध्याकाळ झाली म्हणजे दिवस मावळतीला लागला की गावाकडे गुरे घरी येतात आणि शुद्ध हवा असते गावाकडं.
शुद्ध हवा.
त्याचबरोबर म्हणजे जी रानात दिवसभर कष्ट करून म्हातारी माणसं असतात येणारी, ते म्हणजे वेगळंच वातावरण, फीलच वेगळा असतो तो. आणि काय मग काय म्हणायचं अजून ह्याच्यावर, काय म्हणू शकतो?
म्हणजे एकदम तो फील असं नॅचरल फील कसं आहे, क्लायमेट वगैरे कसं आहे आणि एक आनंदमय वातावरण राहतं. हवा कशी लागते
त्याच्यामुळे आम्ही विंडो ओपन केलेत आणि थंड थंड हवा येते, पाहू शकते. आणि डोंगर पण दिसत असेल तुम्हाला विंडो मधून. तर डोंगरावरतीच आमचं घर आहे, म्हणजे डोंगरांच्या मध्यभागी घर आहे. आणि खूप म्हणजे गावाकडे आलं ना वेगळंच फील होतं आणि गावाकडे यायला खरंच आवडतं. म्हणजे माझं सासर आहे तिथं मला यायला आवडत असतं. तर किती 5-6 दिवस झाले असतील आम्ही येऊन गेलेलो, तर परत आजोबांच्या निमित्ताने चक्कर झाली. तर अण्णा पूजा आहेत घरीच.
त्यांचा
कशी घर आहेत पहा. आणि जे ते जे त्याच्या आयुष्यात खुश असतं, घर कसं का असं. हे गावाकडचं पण घर किती छान बांधले पहा.
किती
और अब देखो हमारे गांव का मंदिर है कि नहीं परी? ये देखो कितना बढ़िया, बहुत बड़ा प्रोजेक्ट है इस मंदिर का. जेवण वगैरे आवरलेलं आहे. घरून येऊन बराच टाइम झाला पण शूट करायला झालं नाही. तर मोहिनी आणि मी वॉक करून पण आलो, थोडंसं वॉक केलं आणि बसलोय. आता व्हिडिओ एडिट वगैरे करायचा आणि मुलांची उद्याची तयारी पण आहे. उद्या आहे स्कूल, मंडे आहे, तर उद्याची तयारी करायची आहे त्यांना. तर चलात मग, आजचा व्हिडिओ पण तुम्हाला नक्की आवडलेला असणार आहे. मोहिनीला आमच्या करमत नाही,
नाही करमत की.
शांत शांत असतील आमची मोहिनी आता.
तुम्ही असताना कशाला तेव्हा काय लागतं.
दिवस कसा जातो तीच कळत नाही.
हा ना.
मला पण आता ते प्रोडक्ट वगैरे चालू आहेत, तर 1 तास माझा बाहेर जात असतो सकाळचा. 1 तास गेले की पाऊण तास तरी तिकडंच जातो. गडबड गडबड सगळं.
आणि आता हे ग्रिल केले ना, पाहताय कालू मोगलीमुळं ग्रिल केलेले आहे, सर्वांना माहिती आहे. तर ग्रिल करून पण आहे ना, आता सचिन जस्ट बाजूला बोलवलं होतं त्यांना, कार्यक्रम होता काहीतरी म्हणून. तर तिथं गेला, तिथं जाऊन त्यांचा बूट घेऊन आला आणि आमच्या पार्किंगच्या बाहेर जाऊन बसला आणि त्या बुटाचं काम केलं. तर परत एक 2,500च्या बुटाचं नुकसान केलं. असला अवघड आहे. आता परत सचिन वैतागलेले आहेत. रोज काही ना काही आहेच, रोज म्हणजे काही ना काही चालूच आहे. आणि फटाका वाजला त्यामुळे पिलूचा कालवा चाललाय, पिलू घाबरलेला आहे. तर आत्ता कालू मोगली चिडले, थोडंसं त्याला बडबड केली, पळून गेला. आता परत आलाय. त्याला समजणार नाहीये आता, त्याला किती काय केलं तर त्याला काय समजणार आहे की आपल्याकडून काहीतरी चुकतंय की काय, आपण काय केलं पाहिजे का. तर चला मग काही काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, काही काही गोष्टी माफ पण कराव्या लागतात आणि चुका मोठ्या मनाने माफ करून पोटात पण घ्याव्या लागत असतात. तर चलात मग आजचा व्हिडिओ, आजची झालेली सेवा नाही म्हणता येणार, तर आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझं घर पण पाहिलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं गावाकडे गेल्यावर शूट पण केलेलं आहे.